नमस्कार शेतकरी मित्रांनो, A1 Farming या आपल्या शेतीविषयक चॅनलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवरती जे शेतकरी मित्र नवीन असतील त्यांना आपल्या चॅनलबद्दल सांगायचं झालं तर आपल्या चॅनलवरती सर्व शेतीविषयक औषधांची माहिती व इतर सर्व शेतीविषयक आवश्यक माहिती आपण आपल्या चॅनलवर पोस्ट करत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केळी पिकाच्या खत व्यवस्थापनाबद्दल बोलणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपण आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही पोस्ट केलेले नवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर मित्रांनो, आता जे आपण खत व्यवस्थापन सांगणार आहे ते केळीच्या 1500 झाडांसाठी किंवा एकरासाठी उपलब्ध आहे. जर आपला प्लॉट एकरापेक्षा कमी किंवा जास्त असेल तर आपण त्यामध्ये बदल करून याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, केळी हे खादाड पीक असल्यामुळे याला खताची मात्रा देखील जास्त द्यावी लागते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केळीच्या लागणी अगोदरच्या बेसल डोसपासून जवळजवळ केळी पूर्णपणे तयार होईपर्यंतचं खत व्यवस्थापन दिलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, त्याशिवाय आपल्याला व्यवस्थित समजणार नाही. तर मित्रांनो, केळी लावण्या अगोदर आपल्याला शेणखत हे 6 ट्रॉली प्रति एकर घालायचे आहे. त्यासोबत मित्रांनो, बेसल डोसमध्ये सुपर फॉस्फेट 5 पोती प्रति एकर, त्यासोबत रिजेंट GR 5 kilo, त्यासोबत DAP 2 bag प्रति एकर, त्यासोबत मिक्स मायक्रोन्युट्रिएंटची बॅग बाजारामध्ये उपलब्ध असते. यामध्ये zinc, ferrous, magnesium, manganese, boron ही अन्नद्रव्ये उपलब्ध असतात. ही 50 किलोची बॅग आपण एका एका एकरासाठी एक घालायची आहे. नंतर मित्रांनो, बेंटोनाइट सल्फर म्हणजेच बाजारात बेनसल्फ या नावाने उपलब्ध आहे, ते खत 10 किलो प्रति एकर. त्यासोबत मित्रांनो, MOP 2 bag प्रति एकर अधिक अमोनियम सल्फेट 25 किलो प्रति एकर व त्यासोबत निंबोळी पेंड 2 पोती प्रति एकर आपण बेसल डोस द्यायचा आहे. मित्रांनो, ही सर्व खते आपण मिक्स करून टाकून द्यायची आहेत. यामधील फक्त सुपर फॉस्फेट हे सेपरेटली पुन्हा आपण टाकून द्यायचं आहे. सुपर फॉस्फेट यामध्ये मिक्स करू नका. तर मित्रांनो, आता आपण ड्रीपद्वारे खत व्यवस्थापन पाहूया. मित्रांनो, आपण ड्रीपद्वारे खत व्यवस्थापन करताना एका आठवड्यामध्ये फक्त एकच दिवस आपण खत द्यायचे आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण आठवड्यातील कोणताही एक दिवस फिक्स करायचा आहे की त्या दिवशीच आपण खत प्रत्येक आठवड्याला सोडावे लागेल. ज्या दिवशी दिवसा वगैरे लेट असेल त्या दिवशी आपण खत सोडू शकतो. तर मित्रांनो, लागवडीपासून पहिल्या 20 दिवसांपर्यंत आपण कोणतंही खत व्यवस्थापन याला करायचं नाहीये. पहिल्या 20 दिवसांपर्यंत आपण त्याला 1-2 आळवण्या करून त्याला खत व्यवस्थापन करायला हवे.
त्यानंतर मित्रांनो, 20व्या दिवशी आपण ह्युमिक ॲसिड एका एकरासाठी 500 ग्रॅम आपण द्यावं लागेल. मित्रांनो, ह्युमिक ॲसिडचा फायदा आपल्याला मुळी वाढीसाठी व पांढरी मुळी वाढण्यासाठी आपल्याला चांगला होईल. तर मित्रांनो, रोप लावणीनंतर 25 दिवसांपासून 53 दिवसांपर्यंत दर आठवड्याला एक दिवस म्हणजेच 25व्या दिवशी, 32व्या दिवशी, 39व्या दिवशी, 46व्या दिवशी व 53व्या दिवशी आपण 19 19 19 हे विद्राव्य खत 5 किलो व त्यासोबत युरिया 10 किलो प्रति एकर आपल्याला द्यायचा आहे. मित्रांनो, हे खत दिल्यामुळे आपल्या केळीच्या रोपाच्या प्राथमिक वाढीच्या अवस्थेमध्ये आपली वाढ ही जोमदार व सशक्त होईल. त्यानंतर मित्रांनो, पुढल्या आठवड्यामध्ये 60 म्हणजे 60व्या दिवशी आपण 13-0-45 5 किलो व त्यासोबत कॅल्शियम नायट्रेट 7 किलो सॉरी 10 किलो प्रति एकर द्यायचे आहे. मित्रांनो, या खतामधून आपल्याला झाडास आवश्यक असलेला कॅल्शियम तसेच नायट्रोजन व पोटॅश या खतामध्ये उपलब्ध होईल. त्यामुळे आपल्या पिकाची वाढ ही चांगली व निरोगी होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, 5 दिवस सोडून त्याच आठवड्यामध्ये आपण मायक्रोन्युट्रिएंट कॉम्बी जी ड्रीपसाठी बाजारामध्ये उपलब्ध असते ती कॉम्बी 1 किलो व त्यासोबत रॅली गोल्ड 100 ग्रॅम प्रति एकर ड्रिपने द्यायचे आहे. मित्रांनो, या डोसमुळे आपल्या झाडांना सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पुरवठा होईल व त्यासोबत आपल्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ देखील चांगल्या प्रकारे होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, 75व्या दिवशी आपल्याला दुसरा बेसल डोस आपल्या केळी पिकासाठी द्यायचा आहे. मित्रांनो, हा जो बेसल डोस आहे तो झाडाच्या भोवताली गोलाकार रिंग मारून त्यामध्ये व्यवस्थित टाकून घेऊन बुजवून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, यामध्ये DAP 2 bag, त्यासोबत MOP 2 bag, ammonium sulphate 25 kilo, mix micronutrient 10 kilo, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो व बेनसल्फ म्हणजेच बेंटोनाइट सल्फर 10 किलो प्रति एकर द्यायचे आहे. नंतर मित्रांनो, ड्रीपद्वारे आपण 71 ते 98 दिवसांपर्यंत प्रति आठवड्याला एक दिवस म्हणजेच 71व्या दिवशी, 78, 75व्या दिवशी, 85व्या दिवशी, 92व्या दिवशी व 98व्या दिवशी आपण 12-61 5 किलो प्रति एकर व त्यासोबत युरिया 10 किलो प्रति एकर ड्रीपद्वारे द्यायचा आहे. मित्रांनो, यावेळी झाडाच्या द्वितीय वाढीच्या टप्प्यामध्ये आपण ही खते दिल्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही जोमदार व सशक्त होणार आहे व झाडाचा बुंदा वगैरे फुगण्यास देखील मदत होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजेच 105व्या दिवशी आपण 13-0-45 5 किलो प्रति एकर व कॅल्शियम नायट्रेट 10 किलो प्रति एकर याचा एकच डोस द्यायचा आहे.
नंतर मित्रांनो, पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे 112व्या दिवशी आपण चिलेटेड झिंक 1 किलो प्रति एकर व त्यासोबत इड्डा फेरस 1 किलो प्रति एकर आपण ड्रीपमध्ये सोडून द्यायचे आहे. मित्रांनो, आपल्या झाडाला चिलेटेड झिंकचा व फेरसचा पुरवठा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजेच 117व्या दिवशी व 125व्या दिवशी या दोन आठवड्यामध्ये आपण 13-40-13 10 किलो प्रति एकर व युरिया 10 किलो प्रति एकर आपण या खतांना द्यायचं आहे. मित्रांनो, ही वेळ ही केळीच्या मुख्य वाढीची अवस्था असते. ही वाढ जोमदार, सशक्त, सुदृढ होण्यासाठी आपण या खतांचा वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, 128व्या दिवशी आपण एकच दिवस आपण चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट जी ड्रीपसाठी जी कॉम्बी मिळते ती 1 किलो व त्यासोबत रॅली गोल्ड 100 ग्रॅम प्रति एकर आपण ड्रिपने द्यायचे आहे. मित्रांनो, हे खत सोडल्यानंतर आपल्या पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्ये व आपल्या पिकाची मुळी वाढ व्यवस्थितपणे चालू होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढल्या आठवड्यामध्ये म्हणजेच 132 ते 160 दिवसांपर्यंत प्रत्येक आठवड्याला म्हणजेच 132व्या दिवशी, 139व्या दिवशी, 146, 153 व 160व्या दिवशी आपण 05234 5 किलो प्रति एकर व त्यासोबत युरिया 10 किलो प्रति एकर द्यायचा आहे. मित्रांनो, हे खत दिल्यामुळे आपल्या पिकाला केळीच्या झाडाला घड निसवण्यासाठी व जास्त भार येण्यासाठी या खताचा चांगला उपयोग होईल. त्यानंतर मित्रांनो, आपल्या प्लॉटला 150 दिवस झाल्यानंतर आपण बेसल डोसचा तिसरा टप्पा आपण झाडाभोवती रिंग मारून द्यायचा आहे. यामध्ये मित्रांनो, 10-26-26 2 बॅग, त्यासोबत MOP 1 bag, magnesium sulphate 25 kilo प्रति एकर, अमोनियम सल्फेट 25 किलो प्रति एकर, त्यासोबत मायक्रोन्युट्रिएंट 10 किलो अधिक बेनसल्फ 10 किलो प्रति एकर द्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, ड्रीपद्वारे 167व्या दिवशी आपण रूट म्हणजेच ह्युमिक ॲसिड 1 किलो प्रति एकर व त्यासोबत फॉस्फोरिक ॲसिड 4 किलो प्रति एकर आपण ड्रीपद्वारे द्यायचे आहे. नंतर मित्रांनो, पुढच्या आठवड्यात म्हणजे 174व्या दिवशी आपण 12-61 7 किलो व 13-40-13 7 किलो प्रति एकर द्यायचे आहे. मित्रांनो, हा डोस दिल्यामुळे आपल्या केळीच्या पिकाला व केळीच्या घडवाढीला चांगला बूस्ट करणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजेच 180 ते 202 दिवसांपर्यंत आठवड्याला एक दिवस म्हणजेच 181, 188, 195 व 202 दिवसांपर्यंत आपण 13-0-45 10 किलो प्रति एकर व कॅल्शियम नायट्रेट 5 किलो प्रति एकर द्यायचे आहे. मित्रांनो, या घडवाढीच्या अवस्थेमध्ये घड चांगला सुधारण्यासाठी याची मदत होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजेच 209व्या दिवशी आपण बोरॉन 1 किलो, त्यासोबत चिलेटेड झिंक 1 किलो व इड्डा फेरस 1 किलो प्रति एकर ड्रीपद्वारे द्यायचे आहे. मित्रांनो, या काळामध्ये घडवाढीच्या अवस्थेमध्ये आपल्या पिकांना या सूक्ष्म अन्नद्रव्यांची गरज असते, त्याची गरज आपली पूर्ण होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढच्या आठवड्यामध्ये 216व्या दिवशी आपण ड्रीपद्वारे चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट कॉम्बी ड्रीपसाठीची 1 किलो प्रति एकर व त्यासोबत ह्युमिक ॲसिड म्हणजेच रूट 500 ग्रॅम प्रति एकर द्यायचे आहे. या डोसमुळे मित्रांनो आपल्याला केळी पिकासाठी आवश्यक असलेले मायक्रोन्युट्रिएंट व मुळीवाढीसाठी याचा फायदा होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, 225व्या दिवशी आपण केळीसाठी चौथा बेसल डोस व शेवटचा बेसल डोस द्यायचा आहे. यामध्ये मित्रांनो 10-26-26 एक बॅग, MOP एक बॅग, मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो, त्यासोबत मायक्रोन्युट्रिएंट 10 किलो व सुपरफॉस्फेट 2 बॅग प्रति एकर द्यायचे आहे. या बेसल डोसचा फायदा शेवटच्या काळात आपल्याला जाणवूनच येईल. त्यानंतर मित्रांनो, ड्रीपद्वारे 223 ते 293 दिवसांपर्यंत प्रत्येक आठवड्याला एक दिवस म्हणजेच 223, 30, 237, 243, 250, 257, 264, 271, 278, 285 व 293व्या दिवशी आपण 0-0-50 म्हणजेच SOP 10 kilo प्रति एकर व त्यासोबत थायोनेट्री म्हणजेच जे ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये सल्फर येते ते 1 किलो प्रति एकर आपण ड्रीपद्वारे द्यायचे आहे. मित्रांनो, हे खतांचे डोस दिल्यामुळे शेवटच्या काळात आपल्याला घडवाढ चांगली भेटेल, तसेच घडांना पक्वता व आपली केळी ही लांब होण्यासाठी याचा चांगला फायदा होईल व केळीची फुगवण देखील यामुळे चांगली होईल. सोबतच केळीच्या घडाला हे चांगलं वजन मिळणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये केळीच्या खत व्यवस्थापनाची आपण जवळजवळ सर्वच माहिती कव्हर केलेली आहे. तर मित्रांनो, पुढील काही दिवसांमध्ये आपण केळीचे फवारणी व्यवस्थापन व केळी लागवडीची संपूर्ण माहिती यांचा व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.